मी माझ्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी मी सामाजिक उपक्रमानेच वाढदिवस साजरा करत असतो याही वर्षी मी जिल्हा परिषद शाळेमध्ये अंतर्गत भैरवाडी वस्ती वस्ती जिल्हा परिषद शाळेमध्ये मी सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप केले आहेत यावर्षी आणि दरवर्षी मी प्रत्येक ना काही ना काही वाढदिवसाचं निमित्त साधून काही ना काही चांगला उपक्रम घेण्याचा प्रयत्न करत असतो नक्कीच वाढदिवस आहे काय संकल्प केलेला वाढदिवसा मी माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या वाढदिवसानिमित्त गावकऱ्यां काही ना काही माझ्याकून गावकऱ्यांच काम करण्यात यावं किंवा काही काही माझ्या हातून गाव गावातल्या <coughs> गोरगरीब लोकांच्या काही गोष्टी होवत काही चांगल्या गोष्टी माझ्या हातून होवात हे माझ्या वाढदिवसाच्या यांनी मी ठरवलं संकल्प केला आहे काय काय कार्यक्रम असणार कसे कार्यक्रम असणार आता कार्यक्रम कालच शाळेमध्ये स्कूल बॅग वाटप केल्यात आज थोडा आनंद बनला सगळं जेवणाचं नियोजन होत थोडस काही अडचणीमुळं <laughs> ते उद्यावरती हे केले कारण की उद्याच्या आनंद बनला आम्ही जेवणाचा कार्यक्रम ठेवणार आहेत आणि आज माझ्या सगळ्या सर्कल मधून माझ्या गावातील सगळे प्रतिष्ठित सगळे माझा मित्रपरिवार आज इथं येणार आहे आणि छोट्या खाणी आमचा वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा होणार आहे ते आमच्या गावचे उपसरपंच श्रीकांत नवले यांचा वाढदिवस आहे आज दरवर्षी त्यांचा वाढदिवस काही ना काही सामाजिक उपक्रम करून साजरा करत असतो गेल्या वर्षी आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला होता यावर्षी गावातील जिल्हा परिषद शाळे येथे लहान मुलांना स्कूल बॅग वाटप केलेला आहे बहिर गावांतर्गत बहिरवस बहिरवाडी वस्ती आहे तिथे पण तिथल्या शाळेत पण स्कूल बॅग वाटप केलेलं आहे आणि पाली तेलिंग इंडिया इथे जेवणाचा एक कार्यक्रम आज होता पण काही कारणाचा उद्या तेव्हा आम्ही करणार दरवर्षी काही ना काही सामाजिक उपक्रम घेऊन आम्ही वाढदिवस त्यांचा साजरा करत असतो